श्री स्वामी समर्थ. फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे हे फायदे. एक, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड. दोन, घरी आपण पारायण करतो त्याचे आपणाला दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा मंदिरामध्ये याचे शंभर पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीहीच विसरू नये. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तीन, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यानंतर ती शंभर टक्के पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा तोकडा असा अनुभव आहे. चार, ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. पाच, विवाह विलंब व अडकलेले विवाह जुळतात. सहा, तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. सात, पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. आठ, ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. नऊ, मनी पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात व कौटुंबिक सुख लागते. दहा, नातेवाईक गणगोतीमधील वाद गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.